आजपर्यंत कोणत्याही फिल्मनं इतका परिणाम साधला नसेल तो आता छावानं साधलाय. या फिल्मनं छत्रपती संभाजी महाराजांची शौर्यगाथा संपूर्ण भारतासमोरच काय तर जगासमोर आणलीय आणि यामुळेच औरंगजेबाची क्रूर बाजू उघड झालीय. कल्पना करा, तुम्ही महाराष्ट्राच्या भूमीवर उभे आहात आणि समोर आहे औरंगजेबाची कबर. तीच कबर ज्यानं छत्रपती संभाजी महाराजांवर अमानुष अत्याचार केले, त्यांना मुसलमान बनवण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी निर्दयीपणे त्यांची हत्या केली. पण आज महाराष्ट्रातील हिंदू संघटना म्हणतायत ही कबर महाराष्ट्रात नकोच. पण खरंच ही कबर हटवली जाऊ शकते का? काय आहे याची कायदेशीर प्रक्रिया आणि सरकार खरंच काही करेल का? जाणून घेणार आहोत प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, प्राईम संवाद या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. औरंगजेब हा क्रूर प्रशासक नव्हता, तो उत्तम प्रशासक होता, असं वक्तव्य समाजवादी पक्षाच्या अबू आझमी यांनी आत्ताच काही दिवसांपूर्वी केलं होतं. तर 2022 मध्ये एआयएम पक्षाचे अकबरुद्दीन ओवेसी यांनी औरंगजेबाच्या कबरीचं दर्शन घेतलं होतं. यामुळे चांगलाच गजब माजली, यांच्यावर चांगल्याच टीकेच्या तोफा डागल्या गेल्या. आता मात्र या औरंगजेबाची कबरच उकरून टाकावी असं बोललं गेलंय. औरंगजेबाची कबर ठेवून काय करणार? औरंगजेब चोर होता, तो देश लुटायला आला होता, त्याचं उदात्तीकरण का करायचं? जे कोणी लोक औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन दर्शन घेतात, कदाचित ते त्यांचं भविष्य असेल, त्यांनी ती कबर घेऊन स्वतःच्या घरी घेऊन जावी. इथे हिंदू मुस्लिम असा सवाल येतच नाही. छत्रपती शिवाजी महाराजांना त्रास देणाऱ्या आणि छत्रपती संभाजी महाराजांची अत्यंत निर्दयीपणे हत्या करणाऱ्या या औरंगजेबाच्या कबरीचं या महाराष्ट्रात उदात्तीकरण, दैवतीकरण सुरू आहे. इथे उरूस भरवले जात आहेत, हे आमच्या जखमेवर मीठ चोळण्यासारखं आहे. औरंगजेबाची कबर जेसीबी लावून उखडून टाका. लोक औरंगजेबाच्या कबरीवर जाऊन दर्शन घेतात, मात्र औरंगजेबाचं उदात्तीकरण आता खपवून घेतलं जाणार नाही, असं उदयनराजे भोसले यांनी म्हटलंय. तर औरंगजेबाची कबर योग्य वेळी हटवली जाईल असं नितेश राणे म्हणालेत. त्यावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं काय म्हणणं आहे? तर आम्हालाही प्रत्येकाला असंच वाटतं, फक्त काही गोष्टी कायद्यानं कराव्या लागतात, कारण ती कबर सुरक्षित आहे. काँग्रेसच्या काळात त्या कबरीला ASIचं संरक्षण मिळालेलं आहे. आता कबरीला देण्यात आलेलं हे विशेष संरक्षण कायद्याचं पालन करून हटवणं अथवा बदलवणं आवश्यक आहे. या प्रकरणात घाईघाईनं कोणताही निर्णय घेता येणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
1707 मध्ये औरंगजेबाचा अहमदनगरमध्ये मृत्यू झाला. त्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला, कारण मृत्यूनंतर त्याची कबर ही त्याचे गुरु सय्यद झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारीच असावी असं औरंगजेबानं त्याच्या मृत्यूपत्रात लिहून ठेवलं होतं. उदयनराजे भोसले यांच्या या वक्तव्यानंतर महाराष्ट्रात आता नव्यानं चर्चा होऊ लागलीय ती औरंगजेबाच्या कबरीची. त्यातच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही कबर काँग्रेसच्या काळात जतन करण्यात आल्याचं आणि त्याला ASI म्हणजेच आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया याचं संरक्षण मिळाल्याचंही सांगितलंय. आता या कबरीचं नक्की पुढे काय होणार? ती कबर खरंच उखडली जाणार का? हा प्रश्न सध्या महाराष्ट्रात विचारला जातोय. ही कबर ASIच्या प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळ आणि अवशेष सेक्शन 1958च्या Ancient Monuments and Archaeological Sites and Remains Act 1958 अंतर्गत सुरक्षित आहे. या सेक्शन्सनुसार संरक्षित स्मारकांचा नाश, स्थलांतर किंवा कोणत्याही प्रकारचे बदल करण्यासाठी कडक नियम आणि निर्बंध आहेत. कोणत्याही संरक्षित स्मारकाचं स्थलांतर किंवा नाश करण्यासाठी केंद्र सरकारची पूर्वपरवानगी आवश्यक आहे. त्यासाठी संबंधित प्राधिकरणांना योग्य कारणं दाखवून आवश्यक परवानग्या मिळवाव्या लागतात. शिवाय या स्मारकाला धक्का लावणाऱ्या 5 ते 10 वर्षांचा तुरुंगवास होऊ शकतो. ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा असलेल्या संरक्षित स्मारकांचा नाश किंवा स्थलांतर सामान्यतः मान्य केलं जात नाही, कारण त्यांचं संरक्षण आणि संवर्धन हे राष्ट्रीय हिताचं मानलं जातं. त्यामुळे औरंगजेबाच्या कबरीचं स्थलांतर किंवा नाश करण्यासाठी कायदेशीर प्रक्रिया ही अत्यंत कठीण आणि अवघड असेल. जर कोणत्याही व्यक्ती किंवा संघटनेला असं पाऊल उचलायचं असेल तर त्यांना पहिल्यांदा प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळ आणि अवशेष अधिनियमन 1958च्या तरतुदींनुसार केंद्र सरकारकडे प्रस्ताव सादर करावा लागेल. त्यानंतर सरकार त्या प्रस्तावाचं मूल्यांकन करून त्यांच्या सांस्कृतिक, ऐतिहासिक आणि सामाजिक परिणामांचा विचार करून निर्णय घेईल. या प्रक्रियेत न्यायालयीन हस्तक्षेप आणि सार्वजनिक चर्चाही संभव आहेत. प्राचीन स्मारक आणि पुरातत्वीय स्थळ आणि अवशेष सेक्शन 1958मध्ये वेळोवेळी सुधारणा करण्यात आल्या आहेत. उदाहरणार्थ 2017मध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाने AMASR अधिनियमता सुधारणा कायद्यासाठी विधेयक संसदेत सादर करण्यास मंजुरी दिली होती, ज्यामध्ये निषिद्ध परिसरात जनतेसाठी आवश्यक प्रकल्प आणि काही विशिष्ट बांधकामांसाठी परवानग्या देण्याच्या तरतुदींचा समावेश होता. तर 14 ऑक्टोबर 2024 रोजी महाराष्ट्र शासनानं या अधिनियमात सुधारणा करणारा अध्यादेश जारी केला, ज्यामध्ये उल्लंघन केल्याबद्दलच्या शिक्षेत वाढ करण्याची तरतूद आहे. असं असलं तरी आतापर्यंत कोणतंही स्मारक, समाधी किंवा कबर हटवण्यासाठी कोणतीही तरतूद झालेली नाही.
आता काही स्पेशल परिस्थितींमध्ये ही स्मारकं हटवली जाऊ शकतात. त्या सिच्युएशन्स कोणत्या? तर स्मारकामुळे सार्वजनिक सुरक्षेला धोका निर्माण होत असेल किंवा मोठ्या प्रमाणात विकास प्रकल्पासाठी अडथळा ठरत असेल तर सरकार या बाबींवर विचार करू शकतं. प्राकृतिक आपत्ती, युद्ध किंवा अन्य आपत्तीजन्य परिस्थितीमध्ये जर स्मारकाचं अस्तित्व धोक्यात आलं असेल तर त्याच्या स्थलांतराची किंवा नाशाची परवानगी दिली जाऊ शकते. त्यामुळे एकंदरीतच महाराष्ट्रातून एखाद्याची कबर हटवण्याची मागणी येणं हीच पहिली घटना आहे आणि औरंगजेबाची कबर हटवण्याची प्रोसेस ही खूपच किचकट आणि वेळखाऊ असणार हेच यावरून दिसून येत आहे. त्यामुळेच आता यावर काय लीगल ॲक्शन होणार का? महाराष्ट्र सरकार खरोखरच औरंगजेबाची कबर हटवण्याचा प्रयत्न करणार का? आणि त्यासाठी केंद्र सरकार महाराष्ट्राला परवानगी देणार का? याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. आता या बाबतीत तुम्हाला काय वाटतं? उदयनराजे भोसले त्याचप्रमाणे महाराष्ट्रातील समस्त हिंदू संघटनांनी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी महाराष्ट्र सरकारला जरी मंजूर असली तरी आर्किओलॉजिकल सर्व्हे ऑफ इंडिया यावर काय प्रतिक्रिया देऊ शकतंय? महायुतीच्या काळात हे काम होणार का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.